महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात प्रचाराला जोर आलेला आहे. वीस नोव्हेंबरला मतदान होणार असून तेवीस नोव्हेंबरला निकाल जाहीर होतील. या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे राज्यभराचे लक्ष लागलेले आहे. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात Congress, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी महाविकास आघाडी विरुद्ध भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांनी उमेदवार जाहीर केले आहेत. यात बंडखोरांनी राजकीय पक्षासमोर मोठे आव्हान उभे केले आहे. महाविकास आघाडी, Congress, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे प्रमुख घटक असून Congress एकशे तीन, शिवसेना ठाकरे गट शहाण्णव आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट शहाऐंशी जागांवरती उमेदवार दिलेले आहेत, तर काही जागा त्यांनी मित्र पक्षांना सोडल्या आहेत. दुसरीकडे महायुतीमध्ये भाजपने एकशे अठ्ठेचाळीस, शिंदे गटाने शहाऐंशी तर राष्ट्रवादी ajit pawar गटाने एकावन्न जागांवरती उमेदवार दिलेले आहेत. शिंदे आणि ajit pawar गटात भाजपमधून आलेले सतरा उमेदवारांचा समावेश आहे. यंदा सत्तेचाळीस मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना ठाकरे गट थेट लढत होणार आहे. यात मुंबईत सोळा, कोकणात अठरा, मराठवाड्यात सात आणि उर्वरित काही जागा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar आणि ajit pawar गट देखील छत्तीस जागांवरती एकमेकांशी थेट लढत आहेत. ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने पुन्हा एकदा त्यांच्या विद्यमान पस्तीस आमदारांना उमेदवारी दिलेली आहे, तर sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने पंधरा उमेदवारांना पुन्हा संधी दिलेली आहे. Congress आणि भाजपमध्ये तीव्र स्पर्धा आहेत. विशेषतः शहात्तर जागांवरती जवळपास पस्तीस टक्के जागांवर दोन राष्ट्रीय पक्षांमध्ये झुंज पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये दोन्ही पक्षांचे भवितव्य अवलंबून आहे. यात शहात्तर जागा महाराष्ट्रातील पुढील सरकार ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतील. यात विदर्भात छत्तीस जागांसाठी दोन्ही पक्षांमध्ये थेट लढत होणार आहे. विदर्भात राजकीय दिग्गज नेते विधानसभेच्या मैदानात उतरले आहेत. त्यामध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, चंद्रशेखर बावनकुळे, नाना पटोले, विजय वडेट्टीवार, सुधीर मुनगंटीवार विधानसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. लोकसभेच्या विदर्भातील दहा जागांपैकी काँग्रेसने पाच जागांवरती विजय मिळवला होता. त्याशिवाय लोकसभेच्या एकूणच कामगिरीवर काँग्रेसचा फायदा झाला होता. सतरा जागांपैकी चौदा जागांवरती विजय मिळवत Congress महाराष्ट्रातील आघाडीचा पक्ष ठरला होता. भाजपला विदर्भात फक्त दोनच जागांवरती विजय मिळाला. त्यामध्ये भाजपने पुन्हा एकदा विदर्भाकडे आपला मोर्चा वळवलाय. त्यामध्ये या शहात्तर जागांपैकी किती जागांवर भाजप आणि Congress विजय मिळवतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. येत्या काही दिवसात महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री पदाचा निर्धार होणार आहे. तुम्हाला कोणता पक्ष विजयी होईल असं वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.